नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन करत सरकारला धारेवर धरले आहे, तर दुसरीकडे मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा तीव्र विरोध होताना दिसत आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील कवाना या गावी दत्तात्रय अनंतवार यांनी मराठा आरक्षणाला विरोध करत आमरण उपोषण सुरू केले आहे. दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात येत आहेत. हे प्रमाणपत्र नियम डावलून शासन वाटप करीत आहे. मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे, मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये अशी मागणी ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याची भूमिका दत्तात्रय अनंतवार यांनी घेतली आहे. अनंतवार यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला जिल्ह्यातून ओबीसी बांधवांचा मोठा पाठिंबा मिळत असून आमच्या मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका दत्तात्रय अनंतवार यांनी घेतली असून पाहूया काय म्हणाले ते.
माझं नाव आहे दत्तात्रय पांडुरंग अनंतवार. मी मूळ कवाना येथील रहिवासी आहे. कवाना, तालुका हदगाव येथील रहिवासी असून माझी मूळ मागणी अशी आहे की कुणबी मराठ्यांना जे ओबीसी प्रमाणपत्र वाटप करत आहेत ते शासनाच्या संविधानाचे नियम डावलून सेना आणि अनुच्छेद 15(4)चे उपरोक्त माहिती परिपूर्ण न घेता त्यांना समाजच्या संख्याबळाच्या रेट्यावर, संख्याबळाच्या जोरावर ते प्रमाणपत्र वाटप करतात. ते सगळे प्रमाणपत्र तात्काळ रद्द करण्यात यावे या मागणीवर मी ठाम आहे आणि जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत माझं आंदोलन मागे घेणार नाही आणि माझा रक्ताचा शेवटाचा थेंब जाईपर्यंत किंवा जीव जाईपर्यंत हे आंदोलन मागं होणार नाही.
या उपोषणाला ओबीसी समाजाचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत असून त्यांच्या सहकार्याने देखील त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
तर सांगायचं म्हणजे असं आहे की भारतीय संविधानाने, बाबासाहेबांनी अदर बॅकवर्ड क्लासला, जे एकदम मागासलेल्या आहेत, त्यांच्या उन्नतीसाठी एक संजीवनी म्हणून आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण जे आहे आज एका मोठ्या संख्याबळाच्या, एका मोठ्या दबावाच्या पोटी बळकावण्याचा प्रयत्न जे चाललेला आहे, तो बळकावण्याचा प्रयत्न ते बळकावून ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त केल्याचा प्रयत्न चालू आहे, उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. अदर बॅकवर्ड क्लास जे ओबीसी आहे, तर मराठा समाजाला कुणबी यामधून ओबीसीचं प्रमाणपत्र देण्यात येत आहे. अनंतवार साहेबांनी प्रामुख्याने आंदोलनाचा हा मुद्दा आहे की जे मराठा समाजाला ओबीसीमधून प्रमाणपत्र दिले ते तात्काळ रद्द करण्यात यावे. त्याचं कारण संविधानिक आहे.
भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(4) नुसार आरक्षणाची तरतूद ही केवळ सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जो मागास आहे त्याच्याकरिताच आहे. मराठा समाज हा मंडल आयोगाचं जे सर्वेक्षण झालं होतं या देशामध्ये, त्यामध्ये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास आढळून आलेला नाही आणि त्यामुळे महसूल आणि निजाम या दस्तावेजामध्ये त्यांची कुणबी म्हणून नोंद आहे. आज राज्य शासन प्रशासनावर दबाव टाकून त्यांना ते प्रमाणपत्र देण्यास भाग पाडत आहे आणि हा सरळ सरळ ओबीसीचं आरक्षण लाटण्याचा भर दिवसा त्या राज्य शासनानं ओबीसीनं आरक्षण चिरडण्याचा एका मोठ्या समूहाच्या दबावापोटी प्रयत्न चाललेला आहे. म्हणून हे जे गैर संविधानिकरित्या आरक्षण लाटल्या चालले याचा विरोध म्हणून जीव गेला तर 72, पण ओबीसीच्या आरक्षणाला मी धक्का लागू देणार नाही, ही भूमिका माननीय दत्तात्रय अनंतवार साहेबांनी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी सारे ओबीसी बांधव एकत्र झालेले आहेत. म्हणून त्यांनी हा नारा दिलेला आहे की सच्चे ओबीसी की यही ललकार, हमारा आरक्षण हमारा अधिकार. आणि आम्ही सर्व शेवटपर्यंत आमच्या या आरक्षणाचं रक्षण करू, एवढं मी सांगतो. जय भीम.
तर ओबीसी समाजाच्या हितासाठी आणि आरक्षणाच्या मुद्द्यासाठी दत्तात्रय अनंतवार यांनी उपोषणाला सुरुवात केल्याने आजचा सहावा दिवस आहे. तरी या उपोषणाला सर्व ओबीसी समाज बांधवांनी पाठिंबा द्यावा असे आवाहन बंजारा समाजाचे कैलास राठोड यांनी आवाहन केले आहे. पाहूया काय म्हणाले ते. Bureau report, GK news, Hadgaon, Nanded.
Hadgaon तालुक्यातील कवाना या गावी आमचे ओबीसी बांधव पांडुरंग अनंतवार हे ओबीसी आरक्षणाच्या समर्थनार्थ इथे आज बसलेले आहेत. तर ओबीसी या समाजामध्ये, ओबीसी या गटवारी जाती वर्गामध्ये मराठ्यांना आरक्षण दिल्या जाऊ नये यासाठी यांची प्रमुख भूमिका आहे. त्यासाठी आम्ही या परिसरातील सर्व समाज बांधव आणि बंजारा बांधव, जे जे आमचे बांधव आहेत, ओबीसी बांधव, ते सर्व आज यांच्या समर्थनार्थ इथे आज उपस्थित आहोत. आणि मराठा, गरीब मराठ्याला आरक्षण भेटावं याच्यात आमचं काही म्हणजे द्वेष नाही, तर पण ओबीसीतून आमच्या ताटातून हे आरक्षण दिल्या जाऊ नये आणि भावी काळातील आमच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यामध्ये नुकसान होऊ नये यासाठी अनंतवार साहेब आज जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना आमच्या पूर्ण ओबीसी बांधवातर्फे 100% समर्थन आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.